आठवणींचे येणे जाणे गोळा करतो. आठवणींचे येणे जाणे गोळा करतो. मी भेटीचे लाख बहाणे गोळा करतो. मंडपातले उष्टे दाणे गोळा करतो. मी लग्नाळ उशिळे उखाणे गोळा करतो. सत्तेचे ढेकूळ भेदुनी उगवू शकते. सत्तेचे ढेकूळ भेदुनी उगवू शकते. काळबरोबर असे बियाणे गोळा करतो. मग सरकारी सर्वे येतो बुडलेल्यांच्या. मग सरकारी सर्वे येतो बुडलेल्यांच्या आणि वाहती पादत्राणे गोळा करतो. माझी ओंजळ ही बुद्धांची ओंजळ आहे. माझी ओंजळ ही बुद्धांची ओंजळ आहे. ज्यात दुःखही सुखाप्रमाणे गोळा करतो. ज्यात दुःखही सुखाप्रमाणे गोळा करतो. खुळखुळते का पुन्हा बालपण म्हाताऱ्याचे. खुळखुळते का पुन्हा बालपण म्हाताऱ्याचे. नोट मोडुनी का चाराणे गोळा करतो. नोट मोडुनी का चाराणे गोळा करतो. किती सूर अन किती तराणे गोळा करतो. जो कंठाशी अख्खे गाणे गोळा करतो. किती सूर अन किती तराणे गोळा करतो. जो कंठाशी अख्खे गाणे गोळा करतो. आठवणींचे येणे जाणे गोळा करतो. मी भेटीचे लाख बहाणे गोळा करतो. मंडपातले उष्टे दाणे गोळा करतो. मी लग्नाळ उशिळे उखाणे गोळा करतो. आठवणींचे येणे जाणे गोळा करतो. मी भेटीचे लाख बहाणे गोळा करतो.